एका गर्भवती महिलेच्या मृत्यूनंतर पुण्यातील Dinanath Mangeshkar रुग्णालय गेल्या वर्षभरापासून चांगलंच वादात सापडलं होतं. सर्वच स्तरातून रुग्णालयावर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली होती. आता जवळपास वर्षभरानंतर रुग्णालयाच्या विश्वस्तांवर कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. हे नेमकं प्रकरण काय होतं आणि त्यावरून आता रुग्णालय प्रशासनांवर काय कारवाई होणार आणि कोणकोणत्या विश्वस्तांवर आता खटला दाखल करण्यात आलेला आहे, पाहूयात त्या संदर्भातला हा एक रिपोर्ट.
तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात दीनानाथ रुग्णालयाला दणका. रुग्णालयाच्या अकरा विश्वस्तांविरोधात फौजदारी कारवाईची शिफारस. शिवाजीनगर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयात खटला. गेल्या वर्षी मार्चमध्ये एका गर्भवती महिलेच्या मृत्यूनं पुण्यासह संपूर्ण राज्य हादरलं होतं. प्रसूतीचा त्रास सुरू झालेल्या महिलेला वेळेत उपचार मिळाले नाही, त्यामुळे महिलेचा जीव गेला होता. गर्भवती तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात सहधर्मादाय आयुक्तांनी पुण्यातील प्रतिष्ठित Dinanath Mangeshkar रुग्णालयाच्या अकरा विश्वस्तांविरोधात फौजदारी कारवाई करण्याची शिफारस केली आहे. शिवाजीनगर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयात खटला दाखल करण्यात आलाय. रुग्णालयानं महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियमातील तातडीच्या वेळी रुग्णाला वैद्यकीय उपचार द्यावेत, धर्मादाय रुग्णालयाने रुग्णाकडून कोणतीही अनामत रक्कम घेऊ नये अशा नियमांचं उल्लंघन केल्याचा निष्कर्ष नोंदवत हा खटला दाखल करण्यात आलाय. तनिषा भिसे या गर्भवती महिलेला गेल्या वर्षी दीनानाथ रुग्णालयात तातडीच्या प्रसूतीसाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू करण्यापूर्वीच रुग्णालयानं अनामत रकमेची मागणी केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला होता. त्यानंतर तनिषा यांना नातेवाईक इतर रुग्णालयात घेऊन गेले, मात्र उपचारांसाठी उशीर झाल्यानं तिचा मृत्यू झाला असा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणाची दखल घेत सहधर्मादाय आयुक्त कार्यालयानं स्वतःहून चौकशी केली. धर्मादाय उपायुक्त डॉक्टर राजेश परदेशी, रुग्णालय विभागाचे अधीक्षक दीपक खराडे आदींची चौकशी समितीनं केली. रुग्णालयाच्या नोंदी, उपचारांची वेळ, वैद्यकीय निर्णय प्रक्रिया आणि रुग्णालय व्यवस्थापनाची भूमिका यांची पडताळणी केली आणि सर्व विश्वस्तांसह संबंधितांचे जबाबही नोंदवले. सहधर्मादाय आयुक्त रजनी क्षीरसागर यांनी खटला दाखल करण्याचा आदेश दिला. महाराष्ट्र सार्वजनिक ट्रस्ट अधिनियमातील सहासष्ट ब नुसार ट्रस्ट, विश्वस्त, व्यवस्थापक किंवा संबंधित व्यक्ती यांनी काही महत्त्वाच्या तरतुदींचं उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कारवाई करता येते.
या प्रकरणात आता सहधर्मादाय आयुक्तांनी नवीन अहवाल समोर आणलाय. या अहवालानुसार दीनानाथ रुग्णालय तनिषा भिसे यांच्या मृत्यूसाठी जबाबदार आहे. त्यामुळे दीनानाथ रुग्णालयाच्या विश्वस्तांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. तनिषा भिसे या महिलेला योग्य वैद्यकीय मदत मिळाली असती तर त्यांचा जीव वाचला असता, असंही या अहवालात नमूद करण्यात आलं. सहधर्मादाय आयुक्त रजनीश क्षीरसागर आणि उपायुक्त राजेश परदेशी मात्र या अहवालाबाबत माध्यमांशी बोलायला तयार नाही. पंडित हृदयनाथ मंगेशकर, भारती मंगेशकर, उषा मंगेशकर, आदिनाथ मंगेशकर, डॉक्टर धनंजय केळकर, डॉक्टर उत्क्रांत कुर्लेकर, डॉक्टर जितेंद्र क्षीरसागर, विधिज्ञ P M Khire, Sachin Vyavahare, R P Joshi आणि डॉक्टर प्रसाद राजहंस यांच्या विरोधात खटला दाखल करण्यात आलाय. तनिषा भिसे यांच्या मृत्यूला एक वर्ष होत आलंय. त्यामुळे आता कारवाईच्या आदेशानंतर तरी भिसे कुटुंबियांना न्याय मिळाला का असा प्रश्न आहे.
लढाई अजून चालूच आहे, कारण की जोपर्यंत त्यांना शिक्षा होत नाही तोपर्यंत ही लढाई तर संपणारच नाही आहे. आणि या सगळ्यामध्ये मेन म्हणजे अ, ज्यांनी ही गोष्ट केली आहे डॉक्टर घैसास, ते तर असेच फिरत आहेत ना. त्यांना ना जेल झाली ना कुठल्या गोष्टी झाल्या, त्यांच्यावरती काही कारवाई झाली, त्यांच्यावरती काहीच कारवाई नाही झाली. या सगळ्या गोष्टीचं मूळ ते होते ना, त्यांच्यापासून त्या सगळ्या गोष्टी चालू झाल्या ना. मुळात त्यांना त्या त्या टायमिंगला एक पोलीस प्रोटेक्शन भेटलं, त्यांच्यावरती काही गुन्हा झाला असेल पण त्यांना पोलीस कोठडी कुठे झाली किंवा त्यांना त्याची काही शिक्षा झाली. हा लढा अजूनही संपलेला नाही आहे, अजूनही आम्हाला न्याय मिळाला नाही आहे. न्याय मिळण्याची ही पहिली पायरी म्हणा, पण अजूनही आम्हाला न्याय मिळाला नाही आहे.
अहवाल येऊन दोन दिवस उलटून गेले तरी आम्हाला अजून अहवाल मिळालेला नाही आणि कुणावर गुन्हा दाखल करण्याच्या आदेशाबाबतही आपल्याला काही माहिती नाही, असं दीनानाथ रुग्णालय प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
आता जो अहवाल आलाय तो अहवाल आहे सहधर्मदाय आयुक्ताचा आणि त्यामध्ये असं स्पष्ट म्हणलेलं आहे की जे विश्वस्त आहे Dinanath Mangeshkar रुग्णालयाचे त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा हा दाखल करण्यात यावा. त्यामध्ये तब्बल अकरा जणांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी अ, अहवालात म्हटलेलं आहे. त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की जर योग्य वेळेत तनिषा भिसे हिला जर उपचार मिळाले असते तर कदाचित तिचा जीव पण वाचला असता. मेडिकल नेग्लिजन्समुळे हे झाल्याचं स्पष्ट आता सहधर्मदाय आयुक्तांच्या या अहवालातनं समोर आलेलं आहे. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की नेमका यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल होतो का. पण या सगळ्यामध्ये Dinanath Mangeshkar रुग्णालयाच्या टीमचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे अद्यापही याबाबत कुठलीच गोष्ट आम्हाला कळवण्यात आलेली नाही आहे, ना की आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा अहवाल हा आलेला आहे. तर नेमकं या सगळ्यामध्ये तनिषा भिसे हिला न्याय मिळतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एन डी टी व्ही मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.